ओम गुरुभ्यो नमः. भावांनो, आपण जर दुष्टापासून दूर गेलो तर तो दुष्ट आम्हाला एकटे पाडण्यात यशस्वी होऊ शकतो. तसं होऊ नये म्हणून विशेषतः तीन प्रकारची काळजी घ्यायचं आहे. पहिला काळजी कसं आहे म्हणजे, जसं दातामध्ये जीभ राहते ना, जीभ, दातांचं काम काय आहे तुम्हाला माहिती आहे, कुरतडणे याने कापणे. जीभ कापू शकते म्हणून जीभ दातापासून वेगळं झालं तर कसं, लांब गेलं तर कसं? जसं जीभ काळजी घेत आहे तसं आम्हाला पण काळजी घ्यावं लागतंय. दुसरा म्हणजे घरात आम्ही कुऱ्हाड, सुईसारख्या कितीतरी धार असलेले तीक्ष्ण वस्तू वापरत असतो. कसं वापरत असतो? अतिदक्षतेने. त्यांच्यापासून धोका होतोय म्हणून त्या वस्तूंना आपण टाकत नाही, फक्त अतिदक्षतेने त्या वस्तूबरोबर राहतो आपण. तसंच दुष्टाबरोबर सुद्धा राहायचं आहे. तिसरा आणि अतिमहत्वाचं काळजी म्हणजे दुष्टामधलं दुष्टता असते ना, तुम्हाला माहीत असतं ते, त्या दुष्टतेबद्दल बाहेर कुठेही अजिबात चर्चा करायचं नाही. बायको, मुलं, आई वडील हे तिघांना सोडून दुसऱ्या कुठल्याही व्यक्तीबरोबर त्या दुष्टाचं दुष्टतेचा चर्चा करायचं नाही. कारण त्याला जर कळालं, त्याच्यावर वीज पडल्यासारखं होतंय त्याला, तेव्हापासून तो तुमचा द्वेष करू लागतो. म्हणून हे काळजी मात्र अवश्य घ्यावंच असं मला वाटतंय. धन्यवाद.